जम्मू काश्मीरच्या निवडणुकीमध्ये भाजपला मतदारांनी नाकारलं. कलम 370 हटवल्यानंतरच्या पहिल्याच निवडणुकीमध्ये नॅशनल कॉन्फरन्स आणि congress आघाडीला सत्ता मिळाली आहे. काश्मीर खोऱ्यामध्ये भाजपला अद्यापही पाय रोवता आला नसल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान काश्मीरमध्ये वोट जिहाद झाल्याचा आरोप आता भाजपकडून केला जातोय.
विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर नॅशनल कॉन्फरन्स कार्यालयात आणि ओमर अब्दुल्ला यांच्या घराबाहेर असा विजयोत्सव साजरा झालाय. जम्मू काश्मीरात नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसच्या आघाडीनं बहुमत मिळवलंय. त्यातही नॅशनल कॉन्फरन्सवर काश्मीरी जनतेचा विश्वास असल्याचं या निकालांनी दाखवून दिलंय.
370 हटाने में एक सेकंड भी देरी नहीं करनी चाहिए।
modi सरकारनं कलम 370 रद्द करत जम्मू काश्मीरचा विशेष राज्याचा दर्जा काढला होता. जम्मू आणि काश्मीरला केंद्रशासित प्रदेश म्हणूनही जाहीर करण्यात आलं. कलम 370 रद्द करण्याचा निर्णय अन्यायकारक होता, हेच या निकालातून स्पष्ट झाल्याचं नॅशनल कॉन्फरन्सचे नेते फारुख अब्दुल्ला यांनी सांगितलंय. ओमर अब्दुल्ला हे नव्या सरकारचे मुख्यमंत्री असतील असंही जाहीर करण्यात आलंय. माजी मुख्यमंत्री असलेले ओमर अब्दुल्ला हे बडगाम आणि गंदरबाल या दोन्ही मतदारसंघातून विजयी झाले.
लोगों ने अपना फैसला दिखा दिया है. लोगों ने यह साबित कर दिया है कि जो इन्होंने इकदामात 5 अगस्त को किए थे वो लोगों को मंजूर नहीं है.
सीएम कैंडिडेट की सूरत में हम किसको देखेंगे? सीएम कैंडिडेट
मैं समझता हूँ उमर अब्दुल्ला जो है वो सीएम बनेंगे.
जम्मू काश्मीरची निवडणूक भाजपनंही प्रतिष्ठेची केली. पंतप्रधान नरेंद्र modi आणि अमित शहा यांनी राज्यात प्रचारही केला. मात्र त्यांच्या जास्त सभा जम्मू भागात झाल्या. जम्मूत भाजपला यश मिळालं असलं तरी काश्मीर खोऱ्यात मात्र भाजपला अपेक्षित कामगिरी करता आली नाहीये. हे यश rahul gandhi ंचं असल्याचं congress नेते सांगतायत. तर काश्मीरमध्ये लोकशाही आहे हे या निकालांनी स्पष्ट झाल्याचं भाजपचे नेते सांगतायत.
आत्तापर्यंत ज्या दिवशी हा निर्णय घेतला गेला त्यापासून आत्तापर्यंत हे दिल्लीचं साम्राज्य जम्मू काश्मीरवर चाललं होतं, ते लोकांना बिलकुल पसंत नव्हतं आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात निर्णय जाणार हे निश्चित होतं आणि त्या अपेक्षेप्रमाणे ते झालेलं आहे.
370 कलम हे भारतीय जनता पक्षाने स्वतःच्या फायद्याकरता रद्द केलेलं नाही, भारताच्या फायद्याकरता रद्द केलेला आहे. एकसंघ भारत निर्माण केलेला आहे. आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुकीमुळे एक गोष्ट सिद्ध झालेली आहे की लोकशाही आमच्या देशामध्ये किती मजबूत आहे.
इंडिया आघाडीत मित्रपक्ष असलेल्या congress आणि नॅशनल कॉन्फरन्सनं निवडणूकपूर्व आघाडीचा घेतलेला शहाणपणाचा निर्णय आणि 370 कलम रद्द केल्यामुळे काश्मीरी जनतेत असलेली नाराजी याचा फटका भाजपला बसलेला पाहायला मिळतोय. भाजपच्या जागा डिलिमिटेशनमुळे वाढल्या असल्या तरी काश्मीर खोऱ्यात पाय रोवण्यासाठी भाजपला अधिक प्रयत्नांची गरज असल्याचं या निर्णयामुळे स्पष्ट झालंय. Bureau report, Pudhari news, Navi Delhi.